नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठीमधील कविता दहावी, रंग जादूचे पेटीमधले या कवितेचे कविता गायन करणार आहोत.
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. अवती भवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. अवती भवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. डोंगरातून खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. डोंगरातून खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर. गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. सजले आता तुमचे घरकुल पुढती त्याच्या पसरा हिरवळ. सजले आता तुमचे घरकुल पुढती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखी सोबती येती. पाऊल वाटेवरून तांबड्या सखी सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. सदैव तुमची नाती.
धन्यवाद.